मुंबई शहर आता हाय अलर्टवर आहे. शहरात घुसखोर फिरत आहेत. नौदलासह पोलीस प्रशासन शोधात व्यस्त आहेत. लष्कराचा गणवेश घालून एक घुसखोर अग्निवीर जवानाला फसवून त्याची बंदूक आणि काडतूस लुटले. वाहनचालकांसाठी महत्त्वाची बातमी. नवी मुंबईतील Oil and Natural Gases Corporation प्लांटमध्ये बिघाड झाल्यामुळे मुंबईत गॅस पुरवठा विस्कळीत, सीएनजी स्टेशन बंद होण्याची शक्यता. तेल, साबण, शॅम्पू, पावडर स्वस्त होण्यास वेळ लागेल. नवीन जीएसटी लागू झाल्यानंतर त्याचे फायदे लगेच मिळणार नाहीत. बाजारात जुन्या किमतीच्या उत्पादनांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती असल्याने कमी दरांच्या उत्पादनांना येण्यास वेळ लागेल. कामावर जाणाऱ्या मुंबईकरांना अधिक त्रास होत आहे. तांत्रिक बिघाडामुळे मध्य railway विस्कळीत. गाड्या दहा ते पंधरा मिनिटे उशिराने धावत आहेत. त्यामुळे प्रवाशांना अधिक त्रास होत आहे. गणपती विसर्जनादरम्यान मुंबई पोलिसांच्या व्हायरल व्हिडिओवर लोक संतापले आहेत. नो पार्किंग क्षेत्रात पार्किंगसाठी पोलिसांनी सर्व वाहने उलटली. वाहनांचे नुकसान झाल्याने नागरिकांमध्ये संताप वाढला आहे. मीरा रोडवरील रहिवाशांसाठी मोठी बातमी. चौदा मजली तीनशे सत्याहत्तर बेडचे हायटेक सरकारी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बांधले जाईल, मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केले. विरार इमारत दुर्घटनेनंतर आता ठाण्यातील मुंब्रा येथून आणखी एक घटना समोर आली. काल रात्री अचानक स्लॅब कोसळल्याने एका वृद्ध महिलेचा मृत्यू, बचावकार्य सुरू आहे. भांडुप स्टेशन रोड फेरीवाल्यांनी व्यापला आहे. रस्त्यावर खड्डे आणि वाढत्या वाहतुकीमुळे पादचाऱ्यांचे जीवन कठीण झाले आहे. अमृता फडणवीस तिच्या ड्रेसमुळे ट्रोल झाल्या. समुद्रकिनारी क्लीन करताना अक्षय कुमारपेक्षा मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचा व्हिडिओ जास्त व्हायरल झाला. चौदा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर या कालावधीत वार्षिक वांद्रे मेळाव्यामुळे वाहतूक सूचना जारी झाली. सकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत वाहतूक वळवण्यात येईल. मुंबईच्या जोगेश्वरी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर साठ ते सत्तर दुचाकीस्वारांनी गोंधळ घातला, गुन्हेगारांवर कारवाईची मागणी. सोशल मीडिया बंदीनंतर नेपाळमधील परिस्थिती गंभीर. नेपाळमध्ये सत्तापलट होण्याची शक्यता. निदर्शकांनी पंतप्रधानांच्या निवासाला आग लावली. पंतप्रधान ओली दुबईला पळून जाऊ शकतात. डोंबिवलीतील पलावा परिसरातील बिर्याणीच्या दुकानात भीषण आग लागली. घटनेत कोणतीही जीवित हानीमानी झाली नाही. आग आटोक्यात आणली आहे.
कांदिवलीतील लालजीपाडा येथे झालेल्या संघर्षात पोलिसांची कारवाई, वृद्ध म्हाताऱ्याला मारहाण करून ठार मारल्याप्रकरणी तीन आरोपींना अटक. येत्या निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंचे दोन आमदार वगळणार, सर्वजण पक्ष सोडणार, eknath shinde गटाचे आमदार कृपाल तुमे यांनी केला मोठा दावा. दसऱ्यानिमित्त पक्षात सामील होण्याबाबतही केला उल्लेख. वरळी सीलिंकवर भीषण अपघात, भरधाव गाडीने पोलीस कॉन्स्टेबलला धडक दिली, कॉन्स्टेबल दत्तात्रय कुंभारचा उपचारादरम्यान मृत्यू, कार चालक ताब्यात. उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पहिले मतदान केले, संध्याकाळी निकाल जाहीर होणार. मुंबईत तेवीस नोव्हेंबर रोजी नेव्ही हाफ मॅरेथॉन होणार, अठरा हजार धावपटू ट्रॅकवर उतरतील, वाहतूक सल्लागार जारी. मुंबईत सोन्या-चांदीच्या किमतीत बदल, दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा भाव एक लाख एक हजार शंभर रुपयांवर पोहोचला तर चांदीचा भाव एक लाख तीस हजार रुपये प्रतिकिलोवर पोहोचला. Pune मुंबई एक्सप्रेस हायवेवर डंपर उलटल्याने वाहतूक विस्कळीत झाल्याने प्रवासी कोंडीत अडकले.